तर हा यूट्यूब परिवार, नमस्कार. तर मी आज एवढी आनंदी आहे ना, एवढी एवढी प्रमाणाच्या बाहेर. तर का तर आम्ही कुठं आलोय फिरायला तुम्हाला दाखवते बरं का, आणि सांगते पण हो का कोण कोण आलंय आताच दाखवते, आताच दाखवते, आताच. आता इतकं माझं म्हणजे पूर्ण म्हणजे आतापर्यंत जे माझं आयुष्य होतं, आयुष्याचा आनंद मला आज इतका, मला आता काय सांगावं काय बोलावं माझ्याकडे शब्दच नाहीत बरं का. तर इतका आनंद झाला, इतका मला म्हणजे असं ती असं गगनात मावत नाही आनंद, एवढा आनंद झालाय. तर आपली सुनीताई आज आनंदी काय मी तुम्हाला दाखवते. तर ह्या गावात आणि ह्या ठिकाणी माझे एक लहानपण लहानपण गेले बरं का. आणि अशा ठिकाणी मी आले की एक लहानपणीची आठवण करू देण्यात. तर हे असं ठिकाण आहे, तर मी तुम्हाला दाखवते आणि सांगते पण. तर इथं ती दिसतंय तिकडं, हां, तर ती आमची लहानपणीची शाळा आहे, आश्रमशाळा आहे ती. आणि त्यात आम्ही मी 1 ते 7 पर्यंत तिथं शाळा शिकलेली आहे बरं का. तर हे आम्ही केममध्ये आश्रमशाळेत आज ताईच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलंच होतं. तर ती आश्रमशाळा आहे. तर तुम्हाला दाखवते, इकडं सातवली गाव आहे आणि इकडं केम गाव आहे. तर आमच्या शाळेपाशी एकच दिवशी थांबायची, ती सकाळी 10 वाजता आणि रात्री 5 वाजता. इकडं यायला गाडी नव्हती, काय नव्हती. तर आज ते ठिकाण बघून मला एवढा आनंद झाला, एवढा आनंद झाला ना की प्रमाणाच्या बाहेर. तर ही बघा आमच्या शाळेकडे जायचा रस्ता आहे. पहिलं असं काहीच नव्हतं आणि ही आता रस्ता चांगला व्हायला लागलाय. पहिलं काहीच नव्हतं, फक्त एकदम खडखड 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 जायचा रस्ता. एकच इष्टी जायची, इष्टी लय लांब आहे तोपर्यंत एवढा खडखड आवाज यायचा ना, तर लगेच आम्हाला शाळेत कळायचं की एसटी आली. आणि एसटी इथं थांबली, ह्या ठिकाणी एसटी थांबली की आम्हाला असं वाटायचं कोणाचं कोण आलंय, कुणाचं कोण आलं नाही का, म्हणजे पालक कुणाचे आल्यात, सगळे उत्साह, सगळे कुणी खिडकीतून बघायचं. आणि एक म्हणजे एक प्रकारचा आनंदच व्हायचा सगळ्यांच्या मनामध्ये. म्हणजे कोणाला वाटत असेल की आपले आई वडील, आपले पालक कोणतरी येणार आहे ह्या एसटीने किंवा येतील, ह्या आशेने सगळे असायचे. तर ही बघा आमच्या शाळेकडे जायचा रस्ता आहे. तर मी पण चालले, तुम्हाला दाखवते बरं का. तर तुम्हाला दाखवते मी. अरे देवा, आता कुठनं गेलं हे? अगं.
तर ती आहे बघा आमची शाळा. तर मी चालले आणि एवढा भरपूर आनंद झालेला आहे मला ना प्रमाणाच्या बाहेर. तर मी सांगूच शकत नाही मला केवढा आनंद झालेला आहे, कारण एक लहानपण माझं इथं गेलेलं थोडक्यात पूर्ण. म्हणजे पहिलीत मला शाळेत पण घेत नव्हती की माझं लहान वय असल्यामुळे मला शाळेत पण घेत नव्हती, तरी पण मला सरांनी तिथल्या बसवून घेतलेलं. का तर आई वडील नाही, चला जाऊ द्या, सांभाळणारं कोण नाही, म्हणून आमच्या दादाने आम्हाला शाळेत टाकलं. दादा म्हणजे वडील, त्यांनी शाळेत टाकलेलं. तर ही तर सगळं तिथं होतं बघा, ते काहीतरी असं म्हणजे ज्याची जागा आहे ते काय करायचे, ज्वारी वगैरे लावायचे. तर इथं आमचं खेळायचं मैदान होतं बरं का. ते आम्ही खो खो, क्रिकेट आणि कबड्डी असं ग्राउंड होतं. आणि ते आता इथं काहीच दिसत नाही, पण त्या आठवणी राहतात बरं का, आठवणी राहतात. इतकं छान वाटायला लागलं ना. आणि इथं काहीच नव्हतं, ते घर पण नव्हतं इकडं, म्हणजे एकही वस्ती नव्हती, एक वस्ती होती फक्त तिकडं. तर तिथं काहीतरी दूध वगैरे भेटायचं, तर मग आम्ही जाऊन आणायचं, 5 रुपयाचं 10 रुपयाचं नाही का, असं खाऊ वाटत असेल किंवा आपल्याकडे पैसे असतील तर जाऊन आणायचं. तर हे आमचं ग्राउंड होतं खेळायचं सगळं. आणि इकडं पण शेती वगैरे होती, कोण म्हणजे लोकांचं होतं. आणि तिकडे एकच वस्ती होती हां तिकडं. आता भरपूर घरं झाल्यात, तर तुम्हाला दाखवते मी. ही बघा आमची शाळा. आम्ही चाललो होतो तर ही अचानक शाळा दिसल्यामुळं ह्यांना इतकं ह्यांच्या मागं लागली, थांबा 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 म्हणून. तर आपली गाडी तिकडं उभा केलेली आहे, ह्यांनी आले नाहीत, ह्यांनी म्हणले मला काय घेऊ नका. तुम्हाला दाखवते. आता इकडं इतके घरं झालेले आहेत, पहिलं एकही घर नव्हतं बरं का. आणि तिकडं एक टाकी होती फक्त मुलांना मुलींना आंघोळीला जायला. हे बघा शाळा दिसली का आमची, आता अशी झाली, तरी पण एक आठवणी राहतात लहानपणीच्या आठवणी. तर हे आहे का नाही, हे तुम्हाला दाखवते. हे आमचं ऑफिस होतं, ऑफिस नन don't. ही नवीन झाली नाही शाळा, तेव्हा इथं ऑफिस होतं बघा. डोंट इधरच था, बाद में पर वर्ग हो गया इधर. परत वर्ग झालता ना ताई ना, नंतर इथं ऑफिस केलं ना.
आपण स्टार्टिंगला आलतो ते. जा की मागं, मी तुला सांगते.
आपण कुठं झोपलो होतो? तुमच्या पेट्या बिट्या.
तिथं गवत होता. मी सोनी इथं आलतो ना त्या टायमाला असं करून थांबलो होतो दोघे जण. आणि आमचा बाप तिथं.